उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी पोलीस पथकानं पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास धडक कारवाई करून राहुरी बसस्थानक परिसरामध्ये वेश्या व्यवसाय करणाऱ्या सहा महिलांना ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. या कारवाईमुळे शहरामधील अनेकांनी समाधान व्यक्त केलं. राहुरी शहरामधील बसस्थानक परिसरामध्ये अनेक महिन्यांपासून अवैध वेश्या व्यवसाय सुरू आहे. वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला बसस्थानकाच्या प्रवेशद्वाराच्या जवळ दिवसभर ग्राहकांच्या प्रतीक्षेमध्ये बसलेल्या असतात. सदर महिला ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या पुरुष आणि तरुण मुलांना पाहून अश्लील हावभाव आणि वेगवेगळ्या प्रकारचे हातवारे आणि इशारे करून आपल्याकडे आकर्षित करतात. एखादे ग्राहक जाळ्यामध्ये अडकल्यानंतर त्याला बसस्थानकाच्या समोरच असणाऱ्या लॉजवरती घेऊन जातात. काही आंबट शौकीन तरुण नेहमीच त्या महिलांच्या अवतीभोवती फिरताना दिसत आहेत. बसस्थानकामध्ये कॉलेज तरुण तरुणी आणि प्रवासी महिलांची नेहमीच वर्दळ असते. वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचे हावभाव पाहून कॉलेज तरुण आणि तरुणी यांच्याकडे आकर्षित होऊन वाईट मार्गाला लागतायत. त्या महिलांमुळे प्रवासी महिलांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतोय. सदर महिलांचा बंदोबस्त करण्याची मागणी अनेकांकडनं केली जात होती. दरम्यान पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारी अडीचच्या दरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार संदीप ठाणगे, जयदीप बडे, योगेश आव्हाड आदी पोलीस पथकानं बसस्थानक परिसरामध्ये छापा टाकून वेश्या व्यवसाय करणाऱ्या सहा महिलांना ताब्यात घेतलंय. दुपारी उशिरापर्यंत त्यांच्यावरती कारवाई करण्याचं काम सुरू होतं. पोलीस पथकाच्या या कारवाईमुळे अनेक जणांनी समाधान व्यक्त केलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.